ओ अन्न का नाही, जरासा पान तरी खातो. नातवाले नेऊन दे म्हणलं तर कोठं धसला का येडेवरच.
哎呦我的妈！
जरासा नेऊन दिला असता तर का झाला असता का? याचं काय गेलं असतं का? हिंडाले गेला कोटी गेला का तर?
हो, तिथं बसला आहे ना तू.
अ शांती धसली का माये तर आवाज देतो तरी.
नाही.
आगे मा येतीच बसून आहेस का गे?
अहो हो, येतीच बसली.
ए शांती आलो या बाई
हो. अहो, लय दिवसांना आल्या हो तुम्ही बाई.
हो बाई माया साऱ्या जणी बसून नाही, शेंडी नाही बसून आहे का या बाबा इथं रस्त्याचं काम चालू आहे ना माय.
गड्ड्यातून आल्या काय? गड्ड्यातून? हो काय, गड्डे लागले होते.
लगेच
哎呦我的妈！
माया आता खोदत आहे जरासा.
हो काय?
बसू का ये?
बसा बसा.
हो, बस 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 बस.
थकल्या का बाई? पाणी पिता का?
हा.
माया
काय मोठी आई, पाणी पिता?
पाणी पिता काय म्हणते?
नाही चालणं होत ये बाई आता वयोमाना.
हो.
75वी ओलांडली नाही ना.
102, 102.
नाही या बापा. कोण होय हे नाही पाहुणे? मी नाही पाय, मी नाही ओळख.
ते तित्रीन बाई होती ना, तित्रीन बाई, प्रकाश तित्रे त्याच्या घरवाली होती.
हा हो नमस्कार. लगे दिवस येणं येणं नाही होत व शांते.
हो हो, नाही, हो हो, नाही तर काय तर.
ओळखाले नाही येत व माय आता.
ओळखायला नाही येत हो म्हाताऱ्या माणसानं. त्याच्या त्या डोळे काढले खरं.
आय हो ये बापा. हा का नाही, हा डोया काढायला गेलो होतो या बापा.
म्हणजे असे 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 डोळे मिचकवत असतं का तू?
कर म्हणे डॉक्टर.
असा असा कर म्हणे, डोळ्या लाव म्हणे.
हो हो
हो काय?
गेलो होतो या बाई.
हा.
एक घर साथे व्हायचं नव्हतं मग का तर.
नाही काय?
आम्हाला दवाखाना माहित नव्हता.
हो, आजकाल ते फोन का फोन का टोन म्हणतात हे हाय नाही का बा?
नाही, बापाशी फोन नाही आहे ना.
मग तू बाईच नस, फोनच नाही आहे तर अशा का नाही?
माझा आहे बाई फोन, मला माहीतच नव्हतं.
पाय त्या सासूकडं तरी आणराय आण आणरा आणराय का म्हणतात या बापा. हे पोरं बिरं म्हणतात खरं नाही आहे.
ऑनलाईन, ऑनलाईन. ऑनलाईन, ऑनलाईन, ऑनलाईन.
ऑनलाईन का फानलाईन मुले नाही समजे या बापा. आठवण आली म्हणून आलो या बापा.
उगे राहा, उगे राहा, उगे राहा.
शेंडे बाई बे एक हा एक हातचा नाही माया. तिले का नाही डोरा काढलो तर फिटी फिटी त्यातच काढते या बाई.
हो का? हो, हे तिचा नाही काढला डोरा म्हणून होय.
तिचा डोरा नाही काढला ते नाही यायला की दिवसानं आली जसाची जलाची त्यांची हालवत नाही जराशी.
हो ना. हो, घे ना, हो, घे, हो, घे, हो, पाय पान घे हो बाई, घे हो पान, हो घे मा.
हो ना.
आलो
पाणी पाहिजे काय रे बाई?
नाही बाई, आलो पेऊन पेऊन आलो जरा. तो बाई कशी तोडून हाय तर मला येईल शांती आहे.
सुपारी गिपारी चालते का तुम्हाला?
बापा मला काय मरू देत का वाय?
कशी राहिली का कशी येतच बापा भेटी गाठीले नाही गाय.
हो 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 हो. अहो नातवाचं लग्न पाहू दे मले, मग मी
नको मरू या, शांती ये.
हो. मग
का म्हणते धंदा पाणी येतो या?
धंदा पाणी काय म्हणते, बरं आहे जिकडं तिकडं.
द्यायला नाही एवढीशी दिला शांताबाईनं.
माझ्या सासू तर काय माझ्या सासऱ्यानं पानं मोजून ठेवले ना, तू पानं खाल्ले नाही.
दोन दिले, दोन दिले खाल्लं.
रेवा खाय पानं नाही खाय माझी सासू.
एवढूशीच दिले म्हणते.
माझ्या सासरा
आता लागली तलप,
देव बिचारी कशी
पानं मोजून ठेवले.
तलप लागली तर कसं निघून जाते.
आम्हा याच्या काचू ना टाक नाही शांती.
अगे टाकतो ना ग बाई. कोण्या गावाले राहायचं तुम्ही गावाचे? हो का?
काय करतो आजी तू इथं काय आली?
नाही नको रडू हो.
माया आला या ना तू मायावाला बस रे जरासा.
हो माय
कोणी आठवण नाही काढत या बापू. तू बरा येतोस रे.
भुऱ्या काढते म्हणा.
आजी आली आजी आली म्हणून.
मग काय तर एवढ्या दिवसानं आली.
तुले आणून नाही दिलं त्यानं मगानी इथं. तू नातवाले पाय तो गेलता मासोया धरायले.
हो का?
मग काय तर भाजू नाही आणल्या,
हो, नदीवर गेलता मासोया धरायले. हो
हो का?
साजरी साजरी भाजी
हो
संध्याकाळी
भोकण्या भाकण्या आहे मस्त होते.
संध्याकाळी देजो रे बाबू. झुरवा दिलास तरी होते रे, जेवणच जाईल.
हो, जायचं जायचं जायचं, जेवू नाही जायचं.
जरासा नेऊन देजो, अंधार आहे तिथवरी.
दे ना शंभरी जराशी, दुकानात जातो, शंभरी दे ना.
काय माही बसले का नातव पैशाची गोष्ट काढतात.
हो
जाय मग, नाही देत तर राहू दे आता.
आज माया कसा ठोसक्यानं गेला या बाय. याले शंभरी द्या म्हणते, कोठून देऊ या शेंड्या बाई?
हो शेंडीबाई,
शंभरी द्या म्हणते या.
असं तर देऊन टाकायची.
कोठी शेंबरी आहे व त्याला शांतीलाच माहित आहे.
अहो कोणती हो? हो ना,
पोरग नोकरीवर आहे ना?
एक तर नवरा गेला आहे टाकून अन
पोरग नोकरीवर आहे तर मग एक शंभरी द्यायला काय हरकत आहे नातवाले?
आता पोराच्या भरोश्यावर आहे.
माय मी कोणाच्या भरोश्यावर, पोराच्या भरोश्यावर आहो बाबा.
नातवालेच मागायची ना मग एक शंभरी.
हे नातव का ना मायाच जवळ म्हणतात व पैसे द्या म्हणून, जमते का?
हो का? हो.
एक मागाची शंभरी नातवाले.
नाही दे ये बापा, नाही दे.
त्याची माय सांगते, त्याची माय सांगते पुढे पैसे माग म्हणून.
हो का ये बाई? नाही माय नातव साजरे आहे बापा. कसं देतात पाणी पाणी पिणी देतात ये बापा.
हाका मारणे नातवाले मग
कायले खोट सांगायचं.
काडी घेऊन नेऊनही देते.
सून नाही देत का? सून देत नाही का भाकर? सून नाही देत काय जेवण?
आता साऱ्याच्याच घरी सुनाय कोणाचं सांगू बाई.
<laughs> लढ नको, लढ नको, उभी.
त्याच घरी मातीच्या चुली, आता मातीच्या गेल्या, आता गॅस स्टोव आला बाई. सिलेंडर गॅस शेगडी काय सांगता नाही बाई, काड्या महाग झाल्या माय.
हो, गाड्या माग झाल्या.
किती वाजले या शेंडे बाई, जाबाचं आहे का घराकडे चालली मग दिशे नाही मले.
आता कोणत्या गावला राहता तुम्ही आई?
बोलवा, गाडी घेऊन जाते.
आता कोणत्या गावला राहता?
आता काय सांगू बाई, पोराजवळ राहा लागन ना, चंद्रपुरात राहतो बाई.
गाडीवर नेऊन दे रे.
पोरग तर अहमदाबादले आहे.
नातवाले गाडीवर नेऊन मागा.
पोरग नाही बापा.
नातू नेऊन देईन ना गाडीवर, गाडी घेतली ना.
हो.
मग नातू नेऊन देईन, पैसे काय देतात नातवाले?
चला ना या जाऊया.
पुणे.
पोरगी गेला का बापा?
प्रणय नाव आहे नातवाचं.
कोण या? चाल रे बापा, नेऊन दे रे, जातो ये जराशी खाऊन टाकतो आपण.
चाललीस काय घराकडे? चाल ना घराकड, आता संसान झाली ना.
ताबे नाही रे बापा.
दिवाबत्तीचा वेळ झाला, तू बसलीस बसली.
काय सुपारी कोणती टाकली ते शांत?
रांदा पाण्याचा वेळ झाला, बसलीस बसली, संसान झाली. मारशील काय बापा? दे हात दे, उठ बापा.
जराशी जराशी उठवत नाहीये बापा हे.
चाल.
बसा घ्या आता, जातो मी.
माय, आम्हाला बसा गे म्हणते.
हो.
अरे वा, अरे वा.
उद्या जाणार सकाळी, चला मागे जेवण करतात.
हा.
वेळ नाही ना व माझ्याजवळ, मग काय तर
वेळ नाही नाही
तीन राज्यात तिथून आली आहे.
संध्याकाळ झाली का दिशे नाही असा जीव कालवा कावल करते
नावाला आहे.
बुडा कुठे गेला तर?
आणि मग का नाही सून मग धावते मांग.
बुडा कुठं आहे बुडा?
बुडा हाय बाई घरी नाही.
बुडा बुडा आहे ना, कमी आहे ना बुडा तिथं. का हो?
चाल जातो जातो या, चालते चाल चालते बापा, तिथवर नेऊन दे.
बुडा कमी आहे.
घरी तुम्ही आता नक्कल करायचे, संध्याकाळी करतो म्हणून म्हटलं संध्याकाळी येतो मी.
इकडून घे.
म्हणजे माय.
ए बापा चाल, ए जरासा गाडीवर नेतोस का रे कोण्या?
हो, बस गाडीवर.
बसता येईल का रे मले? इथं बसू का रे? इथं बसू?
हो,
No, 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 no.
नाही रे, नाही बसता येत रे बापा.
गडीच घेऊ का?
नाही नाही बापा, चालतो या बापा.
उचलून घेतो ना.
नाही नाही नाही, चाल आता.
अरे.